जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सात मे इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव पोर्तुगीजांचे गोव्यात आगमन आणि धार्मिक छळ. पोर्तुगीज गोव्यात आले. पलबाब हा पाद्री गोव्यात आला आणि त्याने बाटवा बाटवीच्या छळाचा अतिरेक केला. त्यांनी इसवी सन सो एकोणीसशे एकसष्ट पर्यंत हिंदुस्थानात धर्मप्रसाराची निर्भयपणे कुप्रवृत्ती सुरू केली. अल्फान्झो अल्बुकर्क याने सप्तकोटेश्वराचे देऊळ पाडून तेथे चर्च उभे केले. अनेक अन्यायकारक गोष्टी घडत गेल्या. गोव्यातील हिंदू बांधवांना त्याने शहाणपणाने विरोध केला. पुढे पोर्तुगीजांनी वसई, ठाणे, तारापूर, वांद्रे, मोहीम, मुंबई येथे सत्ता स्थापन केली. दीव आणि दमण हे देखील ताब्यात घेतले. गोवा, दीव, दमण यांवर सत्ता स्थापन झाली. इन्क्विझिशनचा छळ संपूर्ण जगभर चालू होता. सात मे इसवी सन सोळाशे साठ शाहिस्तेखानाच्या सैन्याची रसद तोडणे. शाहिस्तेखान पुण्याच्या दिशेने सरकत असल्याची बातमी चालाख हेरांनी दिली होती. शाहिस्तेखानालाही इंगा दाखवायचा होता. या हेतूने मराठ्यांनी एक तुकडी शाहिस्तेखानाच्या सैन्याची अन्नधान्याची रसद तोडण्यासाठी रवाना केली. या तुकडीने आपले काम चोख बजावले. पिछाडीवर हल्ला करून शाहिस्तेखानाची रसद तोडल्याने शाहिस्तेखानाच्या सैन्याला काही दिवस उपवासही घडला. महाराजांच्या फौजा शाहिस्तेखानाच्या सैन्याला चावा घेत त्रस्त करत होत्या. महाराज सिद्दी जोहरच्या वेढ्यात अडकले असताना हे घडत होते. सात मे इसवी सन सोळाशे बहात्तर इंग्रजी वकिलांशी संभाजीराजांची इंग्रजीत चर्चा. इसवी सन सोळाशे बहात्तर मध्ये शिवाजीराजांनी संभाजीराजांना जाणीवपूर्वक परकीय वकिलांशी चर्चा करण्याचे अधिकार दिले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून संभाजीराजांना दरबारातील शिष्टाचाराचा आणि परकीय दूतांशी संवाद साधण्याचा अनुभव मिळाला. सात मे इसवी सन सोळाशे ऐंशी छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा. छत्रपती संभाजी महाराजांच्या महानिर्वाणानंतर अनेक घटना वेगात घडल्या. अनेक ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या सल्ल्याने आणि सहकार्याने छत्रपती संभाजी महाराजांनी किल्ले पन्हाळगडावरूनच राज्यकारभार सुरू केला. प्रल्हाद निराजी यांचे न्यायदानाचे आणि न्यायाधीश हे पद आधीप्रमाणे सुरू राहिले. हंबीरराव मोहिते हे सरलष्कर म्हणून तर बाळाजी आवजी हे चिटणीस पदावर कायम राहिले. काळ भराभर पुढे सरकत होता. मंचकारोहण होण्यापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी किल्ले पन्हाळगडावरून, मंचकारोहण झाल्यावर किल्ले रायगडावरून प्रशासकीय कारभार सुरू केला. छत्रपती संभाजी महाराजांनी मुरगुडच्या रुद्रप्पा देसाई यांना पत्र लिहिले. त्या पत्रावर छत्रपती संभाजी महाराजांची पिंपळपाणी सोळा बुर्जी षोडशावली राजमुद्रा प्रथम आढळते.
शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांची मुद्रा सूर्याप्रमाणे शोभते. त्या मुद्रेचा आश्रय करणारी लेखा सुद्धा कोणा कोणावरही सत्ता गाजवते. छत्रपती संभाजी महाराजांची मुद्रा मर्यादेन विजयते अशी होती. सात मे इसवी सन अठराशे अठरा पेशव्यांची शरणागती आणि प्रतापसिंह महाराजांची मांडलिक राजे म्हणून स्थापना. इंग्रजांनी अठराशे अठराच्या युद्धात मराठ्यांच्या ताब्यात असलेले मजबूत किल्ले सिंहगड, पुरंदर, वासोटा हे एप्रिल अठराशे अठराच्या आरंभीच जिंकले. पेशव्यांची शरणागती आणि प्रतापसिंह महाराजांस चिमुकले राज्य देऊन त्यांची मांडलिक राजे म्हणून स्थापना या दोन गोष्टी घडल्या. हिंदवी स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड इंग्रजांच्या स्वाधीन करण्यात आला. दिनांक सात मे अठराशे अठरा. त्याचवेळी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद च्या मोगलांनी घातलेल्या वेढ्यातून जे काही कागदपत्रे शिल्लक होती ती इंग्रजांनी केलेल्या तोफांच्या माऱ्यामुळे नष्ट झाली.